नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. राज्यात अतिवृष्टीचा पर्जन्यमुळे संपूर्ण राज्यात ऑरेंज अलर्ट. राज्यात सर्वच जिल्ह्यांना सतर्कतेचा व सावधतेचा दिला हवामान खात्याने इशारा. धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी परांडा तालुक्यात नुकसानबाधिताची भेट घेऊन संबंधित विभागाला तात्काळ मदतीचे आदेश दिले. नागरिकांना 5,000 रुपयाचे धनादेशाचेही केले वाटप. आज धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. अनेक गावाच्या नागरिकांना प्रशासनाने सुरक्षित स्थळी हलवले. अनेक ठिकाणी मदतकार्यही वेगाने केले सुरू. तुळजापूर येथील तीर्थक्षेत्र तुळजाई मंदिर संस्थानकडून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत 1 कोटी रुपयाची केली मदत. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यात रुईभर, बेंबळी, बोरखेडा अशा अनेक गावात मुसळधार पावसामुळे उडाला हाहाकार. अनेक ठिकाणी रस्त्यावरील पाण्यामुळे वाहतूक झाली बंद. सीना कोळेगाव धरणातून दुपारी 3 वाजता पाण्याची आवक वाढल्याने 60,500 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आले. धरणाच्या खालील दोन्ही बाजूच्या तीराकाठच्या गावांना सतर्कतेचा व सावधतेचा केला इशारा. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे प्रशासनातील अधिकारी व्यस्ततेमुळे नुकसानधारक व पूरग्रस्तांना मदत करण्यास व पंचनामे करण्यास वेळ वाया जात असल्याचे मंत्र्यांनी दौरे कमी करण्याचे केले शरद पवार यांनी आवाहन. अनेक ठिकाणी नशीब बलवत्तर म्हणून वाहून जात असलेल्या गावकरी नागरिकांना सैन्यदलास वाचवण्यास यश. विनाकारण पाण्यात न जाण्याचे नागरिकांना केले आवाहन. पूरग्रस्तांना तात्काळ पंचनामे करून मदत करा व राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याचे छत्रपती संभाजीराजे यांनी भूम परांडा तालुक्यात नुकसानग्रस्त गावातील भेटीदरम्यान केली मागणी. शिक्षण विभागाने जिल्ह्यातील सर्वच शाळांना सुट्टी जाहीर केल्यामुळे सर्वच शाळा व शाळेचे रस्ते पडले ओस. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news व ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सावध रहा, दक्ष रहा, विनाकारण पाण्यात जाऊ नका. धन्यवाद.